आणि एक महत्त्वाची बातमी पाहूयात. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता कैलास फड याचा हवेत गोळीबार करतानाचा व्हिडिओ अंजली दमानिया यांनी ट्विट केलाय आणि या व्हिडिओच्या आधारे पोलिसांनी परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. कैलास फड याचा हा व्हिडिओ असून शस्त्रपूजन केल्यानंतर हवेत गोळीबार करण्यात आला होता. हा व्हिडिओ जुना असला तरी आता सोशल माध्यमातून व्हायरल होतोय आणि याच आधारावर पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानुसार परळी शहर पोलीस ठाण्यात कैलास फड याच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. शरद पवार गटाचे नेते माधव जाधव यांना विधानसभा निवडणूक मतदानादरम्यान याच कैलास फड याने मारहाण देखील केली होती. तर यावर आपल्याबरोबर बोलण्यासाठी सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया आपल्यासोबत आहे. अंजलीजी, आपलं खूप खूप स्वागत आहे NDTV मराठीवर.
नमस्कार.
अंजलीजी, अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांचा जो कार्यकर्ता आहे कैलास फड याचा हवेत गोळीबार करतानाचा व्हिडिओ तुम्ही ट्विट केला आहे, नेमकं काय बोलायचं तुम्हाला यावर?
नाही, कसं आहे की हे जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, ज्यांनी एक प्रचंड दहशत निर्माण केली आहे, त्या प्रत्येक अशा माणसाला शिक्षा ही झालीच पाहिजे. तर आता हे दोघेही वडील आणि त्यांचा मुलगा म्हणजे कैलाश फड आणि निखिल फड या दोघांचे अनेक व्हिडिओज व्हायरल झाले होते. तर म्हणून मी SP Navneet Kawach यांच्याकडे ते व्हिडिओज पाठवले आणि त्यांना विनंती केली होती की बाबा त्यांच्याकडे लायसन्स नसताना जे व्हिडिओ जे आहेत आणि एनिवे लायसन्स असतं तरी सुद्धा ते असा हवेत गोळीबार करू शकत नाही, म्हणून यांच्यावर गुन्हा नोंदवला गेला पाहिजे. तर मला वाटतं आत्ताच काही वेळापूर्वी तो गुन्हा नोंदवला गेला आहे, तर त्याचं स्वागत आहे, कारण कुठेतरी या सगळ्यांवर चाप बसला पाहिजे आणि कुठेतरी हे सगळं चित्र जे आहे ते थांबलं पाहिजे. कारण ही सगळी दहशत, मी आता काही वेळापूर्वी कैलाश फड यांचा आणि एक व्हिडिओ बघितला, त्याच्यातली ती मारामारी, ती दादागिरी बघितली आणि असं वाटतं की असं पण हे आता कल्चर आपलं महाराष्ट्राचं होणार आहे का, की मुलांना आपण आणि ह्या अशा कार्यकर्त्यांना आपण गुंडगर्दी करायला लावणार आहे का? तर कुठेतरी असं जर राजकारण सुरू असेल तर ते तिथल्या तिथल्या तिथे थांबवणं हे आपलं कर्तव्य आहे, म्हणून मी ते केलं. आणि मला असं वाटतंय की आपल्या सगळ्यांनी ह्या अशा ज्या ज्या गोष्टी चुकीच्या घडत असतील त्या तिथल्या तिथे थांबवायला हव्या.
नक्कीच अंजलीजी, धन्यवाद आपण NDTV मराठीला ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल. तर यावर अधिक माहिती आपण घेणार आहोत. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी स्वानंद पाटील आहेत. स्वानंद, अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणीत सातत्यानं वाढ होताना दिसते, कारण कारण कैलास फड यांचा हवेत गोळीबार करतानाचा व्हिडिओ अंजली दमानिया यांनी ट्विट केलाय. मात्र हा व्हिडिओ हा जुना असल्याचं कळतंय. इतक्या दिवसांनी हा गुन्हा कसा काय दाखल झालाय?
दीपाली, नक्कीच सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी एक ट्विट केलं होतं, ज्या ट्विटमध्ये कैलास फड जे आहेत त्यांनी हवेत गोळीबार केल्याचा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ साधारण वर्षभरपूर्वीचा जुना आहे. मात्र हवेत गोळीबार केल्याने आणि या संबंधीची तक्रार जी आहे ती Beedचे जे नवीन पोलीस अधीक्षक आहेत नवनीत काँवत यांच्याकडे करण्यात आली होती आणि त्यांच्या आदेशानंतरच हा गुन्हा परळी शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेला आहे. आणि माधव जाधव यांना जी मारहाण झाली होती ती देखील यांनीच कैलास फड यांनीच केल्याचे समोर आलेले आहे. आणि आता एकंदरीतच हा गुन्हा आता दाखल करण्यात आला आहे. दीपाली.
नक्कीच धन्यवाद स्वानंद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.